कपडे खरेदी आता फक्त पलुसच्या हर्षल कलेक्शनमध्येच सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या शूटिंग शर्टिंग किड्सवेअर वेअर जेंट्स रेडीमेड वेअर मिळवण्याचे एकमेव ठिकाण हर्षल कलेक्शन पलूस किड्सवेअर वेअर लेडीज वेअर मेन्स वेअर सह लग्न बसतेची खास सोय नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन हर्षल कलेक्शन मेन रोड श्री धोंडीराज महाराज मंदिर समोर गुंडाबाजी चौक पलूस संपर्क अठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस बेचाळीस चौदा मुख्याध्यापक बशीर मुल्ला यांचं शैक्षणिक कार्य आदर्शवत पुष्पलता उगळे घोगाव येथे सेवानिवृत्ती समारंभ उत्साह घोगाव येथे स्वामी रामानंद भारती शिक्षण प्रसार संस्था सांगली संचलित घोगाव हे स्कूलचे मुख्याध्यापक यांचा सेवानिवृत्ती सत्कार समारंभ उत्साहात संपन्न झाला या कार्यक्रमास माजी सभापती पुष्पलता उगळे सचिव किरण पवार संचालक लालासाहेब पाटील घोगावचे सरपंच संदीप पाटील घोगावचे नेते रतन पाटील काँग्रेस सरचिटणीस वैभव उगळे बाळासाहेब उगळे माजी सरपंच शरद उगळे वहिदा मुलानी आदी मान्यवर उपस्थित होते यानी और एक बशिर और या निमित्ताने उपस्थित अनेक मान्यवरांनी मुख्याध्यापक बशीर मुल्ला यांच्या शैक्षणिक सामाजिक राजकीय कारकिर्दीचे कौतुक केले यावेळी पलूस तालुका पत्रकार संघटनेच्या वतीने यशवंत कदम यांनी मुख्याध्यापक बशीर मुल्ला यांचा सत्कार केला त्या सगळ्या बाजू त्या भावी चांगल्या पद्धतीने त्यामुळे त्यामुळं सरांना तो लोड जास्त मिळाला नाही माझ्या आधीचे एका सांगितले कुटुंबासाठी वेळ द्या तुम्ही कुटुंबासाठी वेळ देणं गरजेचं कारण की राजकीय आयुष्यात आणि शैक्षणिक आयुष्यात खरंच चांगल्या पद्धतीने वेळ दिलाय या सेवानिवृत्ती सत्कार समारंभ प्रसिंगी मला गावच्या पाठीशी ते सांगून ते काम ते करत होते त्याचप्रमाणे रामत्व सर गेल्यानंतर सगळ्यांची इच्छा होती की सरांच्याबद्दल आपण अनेक गोळा करूया त्या रामत्व मासिका सो काम अशी सरांनी त्या दिवशी त्यांचं उद्घाटन होतं त्या दिवशी त्याचं उद्घाटन केलं त्याबद्दल त्यासाठी त्यांनी खूप कष्ट केलं आता या प्रसंगी या त्याप्रसंगी हा आजचा निर्माण समारंभ नाही तर हा कृतज्ञता मानण्याचा हा समारंभ आहे आणि या समारंभासाठी तुमच्या आयुष्यात तुम्हाला दीर्घ आयुष्य लावा सुखसी तुमचे आयुष्य लावा भावना होती कुठलाही नाही घटक तिने मला कधीही हे केलं नाही विश्वासाने मी काम केलं विश्वास माझ्या तिथे टाकला त्याचबरोबर मला काकीने त्यावेळा विश्वासाने तिने मला आपुरते कोळे कुठे मागतात एवढं मी मागतो माझ्या पुढच्या काळात मी त्यांना मागेल आणि दोघांचा इतका विश्वास होता कुठलाही मी शब्द के काम केलं तरी तर त्यांचे मला कधी नकार नव्हते थोडे पुढे भाऊ म्हणायचे आणि असं कसं तसं कसं तरी सुद्धा माझे शब्द होते मला अभिमान आहे का की एकोणीसशे ब्याण्णव ते पंच्याण्णवमध्ये ज्या ज्या शिक्षकांनी निवडणूक होती मुळेबावळी कधी लक्ष घातली नाही आपली शाळा योग्य शिक्षक घ्या योग्य शिक्षण योग्य करणे यासाठी मला सर्व संचालकांनी मुळे भाऊ दे या गावातील काही लोकांनी मला सहकार्य केलं आणि या शिक्षणाच्या नेमणुकांना मला माझा अधिकार प्राप्त करून दिला कधी कुठल्या शिक्षक का घेतला आहे कुठली मॅडम कुठं का घेतली का घेतली कशा वेळ घेतली कधी शाळा फक्त भोगावत आली आहे राजकारण करणार आहे शाळेचा करत गेलं शाळा चालत येतो आणि सुदै सुने मला भावने चांगल्या पदावर सुद्धा बसवलं हे करत असताना मी उगळेबचा विश्वास उगळेबचा श्वास एवढं म्हणून भोगामध्ये मी काम केलं भोगावच्या